Bhandari mejvaniमध्ये साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी लागणार आहे. हा दोनशे ग्राम मी घेतलेला साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि पाच सहा माणसं आहेत नाश्त्यासाठी. आणि ह्या हे चार मीडियम आकाराचे बटाटे उकडून खिसून घेतलेले आहेत. आणि हा आता त्या शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकत आहे एक वाटी. आणि ह्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या, चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सगळं एकजीव करून घेऊयात. आता ह्याचे गोळे करून घेऊयात आपण वडे करण्यासाठी. आणि मिरची तुम्हाला हवी तशी घाला, कारण आमच्याकडे सांगितलं ना मिरची कमी लागते तिखट, म्हणून मी कमी घातली आहे. तु तुम्हाला तिखट हवं असेल तर जास्त घालू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. झालेले आहेत Sabudana Vada. तर हे साबुदाण्याचे वडे नाश्त्यासाठी खायला तयार आहेत. चला या नाश्ता करायला.